एक वस्तू 150 रुपयात विकल्यास जेवढा तोटा होतो त्याच्या दीडपट नफा ती वस्तू 275 रुपयात विकल्यास होतो, तर वस्तूची मूळ किंमत किती आहे? 150 रुपयात विकल्यास तोटा होतो आणि 275 रुपयात विकल्यास नफा होतो. तर तोटा होतो 1 आणि नफा होतो दीडपट म्हणजे 1.5. हे झाले. ह्या दोघांची जर बेरीज झाली तर 2.5, म्हणजे ह्या दोघांचा जो फरक आहे तो आहे 2.5. हा याच्यातला फरक किती आहे? 125. 125 भागीला 2.5, याचं उत्तर येते 50. याचं उत्तर किती येते? 50. कारण ह्या दोघांतला फरक आहे 125. 50 याच्यात जर मिळवले, कारण हा 1 आहे, ठीक आहे, 50 याच्यात जर मिळवले किती येते? 200. आणि हा दीड आहे, म्हणजे याच्यातले उरले किती? 75. 75 याच्यातून मायनस केले तरी 200 येते, कारण तो नफा आहे. तर हे गणित तुमच्यासाठी सेम ह्या कंडिशनचं गणित आहे, करून पहा. एक वस्तू 150 रुपयात विकल्यास.